आयुर्वेदामध्ये हे त्रिदोष जे आहेत ते शरीराचा आधार मानलेले आहेत, म्हणून आपल्याला हे जे आधार आहेत ते चांगले ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी हे त्रिदोष समजून घेणं महत्त्वाचे आहे. तर आपण आता एक एक दोषाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण मागच्या भागामध्ये पाहिलं होतं ते त्रिदोष संबंधी माहिती. आज त्यापैकीच त्रिदोष जे आहेत वात, पित्त, कफ, त्यापैकी आपण वातदोषाची माहिती जाणून घेऊया.
वातशब्दाची निरुक्ती चरक संहितेमध्ये अशी दिलेली आहे की तत्र वा गतिगंधनयोरिति धातुः. वात हा गतीशी संबंधित आहे आणि शरीराची हालचाल जी युनियनसाठी आणि सेपरेशनसाठी आवश्यक असते ती कोणतीही हालचाल या वातामुळेच होते. शरीरातल्या हालचालीचं कार्य या वातामुळेच होतं. आपल्या बोटाची हालचाल करणं असो की हृदयाचं पंपिंग असो, ते कार्य या वातामुळेच घडत असतं. अशा या वाताची स्थानं कोणती आहेत शरीरामध्ये ती पाहणं महत्त्वाचं आहे. वातदोषाची स्थानं सांगताना असं सांगितलं आहे की पक्वाशय, कटी म्हणजे पेल्विक रिजन, सक्ती म्हणजे उरुप्रदेश, श्रोत्र, अस्थि आणि स्पर्शनेंद्रिय असे ही याची स्थानं सांगितलेली आहेत आणि वाताचे पाच प्रकार केलेले आहेत. या वायूचे पाच प्रकार कोणते ते म्हणजे प्राणवायू, उदानवायू, व्यानवायू, समानवायू आणि अपानवायू आणि आणि पाच उपवायूसुद्धा सांगितलेले आहेत. या वाताचं स्वरूप अव्यक्त म्हणून सांगितलेलं आहे. हा वायू आपल्याला प्रत्यक्ष दिसत नाही. विद्युत शक्ती जशी दिसत नाही तसा वायूसुद्धा आपल्याला दिसत नाही, पण त्याच्या कामाच्या स्वरूपावरून आपल्याला वायूचं अस्तित्व जाणवतं. हा वातदोष इतर दोन दोषांपेक्षा किती महत्त्वाचा आहे ते बघूया.
वातदोष या तिघांमध्ये प्रमुख दोष आहे. हा वातदोष इतर दोन दोषांपेक्षा जास्त सक्रिय असतो आणि हा वातदोष सक्रिय असेल तरच इतर दोन दोष जे आहेत ते चांगलं काम करतात. वातदोष सक्रिय नसेल तर शरीरामध्ये व्याधी वाढतात. व्याधींचा विचार करायचा झालं तर आपल्या शरीरामध्ये ऐंशी प्रकारचे आजार हे वातव्याधी म्हणून ओळखले जातात, चाळीस प्रकारचे आजार हे पित्तव्याधी म्हणून ओळखले जातात आणि वीस प्रकारचे आजार हे कफव्याधी म्हणून ओळखले जातात. म्हणजे आजाराचं आजारानुसार विचार करायचा झाला तर तिथेही हा वातदोष हा प्रमुख आहे. तर असा हा वातदोष हा गतिशील आहे, गतीशी संबंधित हा आहे. पंचमहाभूताचा विचार करायचा झाला, वायू आणि आकाश या दोन महाभूतांपासून हा बनलेला आहे.
या वातदोषाचे गुण आयुर्वेदामध्ये कसे सांगितले आहे ते बघूया.
या वाताचे आयुर्वेदामध्ये गुण सांगितलेले आहेत. हा वात हलका आहे, शीतल आहे, वृक्ष आहे, सूक्ष्म आहे आणि चंचल आहे. वात हा आपल्या शरीरामध्ये शरीराच्या हालचालीचं नियमन करतो, जसं की श्वासोश्वास असेल, रक्तप्रवाह असेल, स्नायूंची हालचाल असेल आणि मलमूत्र विसर्जन या कामामध्ये हा वातदोष प्रदा प्रधान असतो. रक्तप्रवाहाचं काम असेल, लिम्फॅटिक सिस्टीमचं काम असेल तर ते कामसुद्धा वातदोषामुळे होतं. शिवाय मज्जासंस्थेवर नियंत्रण ठेवण्याचं कामसुद्धा या वातामुळे होतं. तर असा हा वात. आता आपण बघूया वातदोष ज्या व्यक्तीमध्ये प्रधान आहे अशा व्यक्तीमध्ये काय काय दिसेल, मग त्यांनी काय काय काळजी घ्यायची. वातदोष प्रधान ज्या व्यक्तीमध्ये आहे अशी व्यक्ती हडकुळी असणार आहे. तिने कितीही वजन वाढवायचं म्हटलं तरी अशा व्यक्तीचं वजन वाढणार नाही. केस त्यांचे बघितले तर केस त्यांचे कोरडे असतात, त्वचा कोरडी असते, त्यानंतर दात वेडेवाकडे असतात. त्यानंतर पचनाचा विचार करायचा झाला तर त्यांना कधी भूक लागते कधी लागत नाही आणि बोलताना ते जास्त बोलतात. झोपेचा विचार करायचा झाला तर यांची झोप ही फार सावध झोप असते, पटकन त्यांना जाग येते किंवा अशा लोकांना निद्रानाशाचे विकार पटकन होणार. आणि अशा व्यक्ती भरभर चालतात आणि लवकर लवकर जेवतात. तर सगळ्या क्रिया वातामुळे यांच्या फास्ट असतात. आणि अशा व्यक्ती वात संतुलित असेल तर या सर्जनशील असतात, उत्साही असतात. पण वातदोष असंतुलित झाला तर अशा व्यक्तींना थकवा जाणवतो, निरुत्साह वाटतं आणि मग यांची क्रियाशीलता जी आहे ती कमी होते. म्हणून हा वातदोष संतुलित ठेवणं गरजेचं आहे. वातदोष संतुलित ठेवण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे आपल्या आहाराकडे, विहाराकडे लक्ष द्यावं. आणि ही वातदोष प्रधान व्यक्तीला थंडी सहन होत नाही, उबदार वातावरण अशा व्यक्ती पसंत करतात, त्यांना थोडीही सं थंडी सहन होत नाही. तर अशा व्यक्तींना वातावरणाचा विचार करायचा झाला तर थंड हवेमध्ये त्यांनी जाऊ नये, त्यांना थंडी सहनच होत नाही. त्यानंतर जेवणाचा विचार करताना झाला त्यांनी षड्रसापैकी मधुर अम्ल लवण रसांचं आहारात इतर तीन रसांपेक्षा चांगलं सेवन करावं, ते सुद्धा प्रमाणात. आपल्याला काय त्रास आहे त्यानुसार सेवन करावं. लवण रस तसंही आपण कमीच घेतो आणि तो त्या प्रमाणातच वापरायचा, जास्त घ्यायला सांगितल्यावर खूप जास्तसुद्धा घ्यायचा नाही. मधुर अम्ल लवण सेवन करायचे. कटू तिक्त कषाय म्हणजे कडू, तिखट आणि तुरट रस यांचं प्रमाण कमी ठेवायचं, कारण या रसाचं जर सेवन केलं गेलं तर वातदोष शरीरामध्ये अजून वाढू शकतो. अशा व्यक्तींनी शरीरामध्ये स्निग्धता ठेवण्यासाठी दूध, तूप, दुधापासून बनवलेले पदार्थ यांचं जरूर सेवन करावं. असे पदार्थ जर त्यांनी सेवन केले तर शरीर कोरडं पडणार नाही, रुक्षता जाणवणार नाही. शिवाय अशा व्यक्तींनी उपवास करायचे नाही, जागरण करायचे नाही, खूप फिरायचं नाही. आधीच वाताचा गुण काय आहे? गती. आणि मग काय होतं, अजून जास्त जर तुम्ही फिरले, प्रवास जास्त केला तर अजून वातदोष शरीरामध्ये वाढणार आणि मग वातजन्य व्याधी होणार. म्हणून ती काळजीसुद्धा घेतली पाहिजे. फळभाज्या, पालेभाज्या, संतुलित आहार अशा लोकांनी सेवन केला पाहिजे, तर हा वातदोष जो आहे तो संतुलित राहतो. ऋतूंचा विचार करायचा झाला तर वात वर्षा ऋतूमध्ये हा वातदोष शरीरामध्ये वाढतो. मग त्यावेळी पंचकर्मापैकी बस्ती चिकित्सा करायला सांगितलेली आहे. आणि मग वातदोषाच्या व्यक्तींनी नेहमी स्नेहन स्वेदन हे केलं पाहिजे. आणि वर्षा ऋतूमध्ये जर बस्ती करून घेतली तर त्यांचं बॉडीचं सर्व्हिसिंग केलं जातं एक प्रकारे, म्हणजे वर्षभर अशा व्यक्तींना वातव्याधी होत नाही, कारण दोषाचा संचय होतो आणि मग व्याधी निर्माण होतो. असे हे संचय झालेले दोष ह्या पंचकर्मावाटे बाहेर टाकले जातात. म्हणून वातासाठी सांगितलेलं आहे बस्तीक्रिया, आणि ते सुद्धा वर्षा ऋतूमध्ये. तर शरीरातला वातदोष हा कमी होईल आणि वर्षभर वाताचे आजार हे होणार नाहीत. त्यानंतर लक्षणं याची काय असतात? संतुलन असताना उत्साही असतो, सर्जनशील असतो आणि चपळ असतो. असंतुलन झालं तर चिंता, बेचैनी, कोरडेपणा आणि सांधेदुखी होऊ शकते. वातदोष असंतुलित झाला असेल तर बद्धकोष्ठतासुद्धा होऊ शकते. त्यामुळे टॉयलेट साफ होत नाही, कॉन्स्टिपेशन होतं. अशावेळी इथे द्रवपदार्थाचं सेवन जास्त केलं पाहिजे, पाण्याचा वापर वाढवला पाहिजे. याच्यामध्ये तुम्ही जेवणा रात्री दुधासोबत तूप घ्यायला पाहिजे, म्हणजे मग शरीरामधले वाढलेला वात कमी होईल आणि बद्धकोष्ठताचा जो त्रास आहे तो वातामुळे वाढलेला असेल तो निश्चित कमी होईल. आणि अशा व्यक्तींना निद्रानाशाचे विकार असतात, मी सांगितलं, त्यासाठी लवकर झोपणं, तळहाताला तळपायाला मसाज करणं, डोक्याला मसाज करणं गरजेचं आहे. शिरोधारा यासाठी चांगली आहे. त्यामुळे वातदोष प्रा प्रबल असेल शरीरामध्ये तर वातव्याधीमध्ये डोकेदुखी, अंगदुखी, पाठदुखी, सांधेदुखी हे सगळे जे दुखणं असतं ते वातामुळे होतं असं मानलं जातं. म्हणून स्नेहन स्वेदन गरजेचं आहे. आणि डोकं दुखत असेल तर मग तुम्हाला शिरोधारा करणं जरुरी असतं. तर असे जर हे उपचार करून घेतले तर शरीराचा शरीराचं दुखणंसुद्धा कमी होतं. त्यानंतर मसाज अशा व्यक्तींनी जरूर करून घ्यावी. तेलाने जर चांगली मसाज केली, नेहमीची सवय ठेवली तर शरीराचं आरोग्य चांगलं राहतं, त्वचा कोरडी पडत नाही आणि त्वचा चांगली राहते. आणि एकूण वातदोष संतुलित ठेवण्यासाठी हे सुद्धा खूप आवश्यक आहे. त्यानंतर वातदोष वाढेल असे पदार्थ म्हणजे चिवडा, मुरमुरे, कुरकुरे, बाहेरचं खाणं, फास्ट फूड, जंक फूड, कोरडं असं काहीच खायचं नाही. जास्त कोरडा आहार जर सेवन केला तर शरीरामध्ये वातदोष हा वाढतो. म्हणून पातळ पदार्थासोबत जेवणामध्ये तूप हे असलंच पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही आहार हा सेवन केला पाहिजे.
शीत हा वाताचा गुण आहे, म्हणून अतिथंड असं तुम्ही टाळायचं आहे. फ्रीजमधले पदार्थ काढल्या काढल्या एकदम घेणं, थंडगार पाणी पिणं हे या व्यक्तीला वातप्रकृती वातदोष प्राबल्य ज्यांच्यामध्ये आहे त्यांना हानिकारक ठरू शकतं. त्यामुळे तीसुद्धा काळजी ही घेतली पाहिजे. अशा प्रकारे जर खाण्याकडे, आपल्या विहाराकडे, आहाराकडे जर लक्ष आपण व्यवस्थित दिलं, कुठले औषधं आपल्याला चालतात, आपली प्रकृती कोणती आहे, आपल्या शरीरात वातदोष वाढलेला आहे का, असं हे डॉक्टरांकडे जर समजून घेतलं तर आपण आपल्या प्रकृतीकडे चांगलं लक्ष देऊ शकू. आयुर्वेदामध्ये दिनचर्या सांगितलेली आहे, ऋतुचर्या सांगितलेली आहे, त्यानुसार मग आपल्याला आचरण करायला सोपं जातं. आणि त्या पद्धतीने जर आपण आचरण केलं, दोषदृष्टी कोणची आहे, आपली प्रकृती कोणची आहे, यानुसार जर आपण आपली दिनचर्या ऋतुचर्येमध्ये जर आपण बदल केले तर निश्चितच आपली प्रकृती जरी वातप्रकृती असेल तरी वातदोष आपल्या शरीरात वाढणार नाही. ही काळजी निश्चित आपण घेऊ शकतो. म्हणून हे दोष समजून घेणं आवश्यक आहे, प्रकृती समजून घेणं आवश्यक आहे. या आधीचे माझे प्रकृतीवर व्हिडिओ आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला देत आहे. आज बघितलं आपण वातदोष, पुढच्या भागामध्ये बघणार आहोत पित्तदोष. आपल्याला माझा हा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.